कृषी सहाय्यकांकडून आजपासून आंदोलनाची हाक. खरिपाच्या तोंडावर एल्गार पुकारल्याने शेतकऱ्यांची कोंडी होण्याची शक्यता. रिसोड कृषी सहाय्यकांच्या अडचणी पंधरा दिवसात सोडवण्याचं आश्वासन कृषी मंत्र्यांनी पाळलं नाही. त्यामुळे कृषी सहाय्यकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलनाची हाक दिली आहे. पाच मे पासून काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात होईल. पंधरा मे पर्यंत मागण्यांची सोडवणूक न झाल्यास पंधरा मे पासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा रिसोड तालुका कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष अनिल इंगोले यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी यापूर्वी आंदोलन पुकारलं होतं. त्या पार्श्वभूमीवर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेऊन पंधरा दिवसात मागण्यांची सोडवणूक करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आजपर्यंत मागण्यांची सोडवणूक झाली नाही. त्यामुळे कृषी सहाय्यकांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. प्रमुख मागण्यांमध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती द्यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करा, सर्व कामकाज डिजिटल स्वरूपात होत आहे, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस द्यावा, निविष्ठा वाटप करण्यासाठी भाड्याची तरतूद करा, कृषी विभागाच्या आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्या आणि कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांना पदोन्नती द्या, पोकरा योजनेमध्ये समूह सहाय्यकांची पदे पूर्वीप्रमाणे भरा, नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे करताना कृषी, महसूल आणि ग्रामविकास विभागांना योग्य पद्धतीने जबाबदारीचं वाटप करा, सिल्लोडमधील कृषी सहाय्यकांच्या आत्महत्येची चौकशी करून संबंधितांवर कारवाई आदी मागण्या आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.